नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज लोणावळ्याला आलो आहे मी आणि तुम्ही बघू शकाल मागे मस्तपैकी. आणि आमची बहीण राहते लोणावळ्याला, तर त्यांच्या घरी आलो आहे आम्ही आता. तर आता आम्ही शेतामध्ये आहे, ते त्यांनी शेतामध्ये दा दा फिरायला आलो आहे. हे बघा, हे वा चणे आहेत आणि ह्याला ओलेमध्ये हे बंटी, ह्याला काय बोलतात ते? हरभरा, हरभऱ्याची शेती आहे.
असं विचारून बोलतात.
आता माहीत नाही तर तेच बोलणार ना. त्या कोकणा साईडला हे हरभऱ्याने होत नाही, तर ह्या रे काळे वाटाणे
स्पेशली आम्ही बघायला आलो.
आणि स्पेशल बघायला आलो आम्ही. बघा, झाडं अशी असतात हरभऱ्याची. मी पण फर्स्ट टाइम बघितली.
घेतला ना झाली काढायचं ना तू वाळलं
आणि आम्ही आता इथून एकविरेला जाणार आहे, एकविरा आईच्या दर्शनाला. तर पहिलो इथे आलो आम्ही.
वाळल्यावरती मग
आम्ही लेट झाला आम्हाला, आम्ही लवकर निघणार होतो सातला, पण खूप लेट झाला. बघू रे इकडे वातावरण. कोकणातली पोरगी लोणावळ्यात आली लग्न करून आणि तिथे यांची शेती आहे, तर आम्ही शेतीवरती आलो.
मग आम्ही काढून म्हणजे जास्त झालं ना. हा पूर्ण हे सगळं आमचंच आहे. ते कंपाऊंड आहे ना, हे एवढी सगळी जागा आमची आहे. एवढी पूर्ण सहा सात एकर आहे इथं जागा.
आमका पण दे होय सात एकर.
मग ते कोण करतं? करत नाही, फक्त थोडस
दादा काय ताई काय घेतलं? ह हे मट हे आपलं काय ते हरभरे नाही ना
बरोबर.
दाखव ना, दाखव, हे दाखव. अरे
चवळी मस्त
चवळी नाही ती, हरभर आहे.
हरभरा.
हरभरा हरभरा हा.
भारी वाटत ना, उकडून भारी लागतील
अरे वरण फोडणीला घातलं, भात केला, भात संपला.
हा.
ह्यांना पोरींना डाळ भात खाऊ दे ना, भात झालाय आणि वरण फोडणीला दिले.
हे जे. चला निघू आपण आता चाय पिऊन.
अरे अवतार काय आणि काय करतो?
माझे जरा पदर काढा.
हा काढतो.
कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ मस्त झाला असता, कॅमेऱ्यामध्ये चार्ज नाही.
हे काय
थांबणार नाही नाही नाही
नाही, त्यांना एकविराला जायचंय. ते एकविराला आले होते, मग इकडे आले. माझ्या
बैल बांधून ठेवले त्यांनी.
भेटेल ना, किती गर्दी असेल.
हा जास्तच रडतोय, दिसतंय इथून. हे एकविरेचं मंदिर आहे इकडे बाजूलाच आहे.
हा इथून
हे डोंगराच्या त्या साईड नाही ना.
मम्मी घेतला आम्ही टक मावशी.
हे बघ, हे
जायचंय का मंदिरात?
जास्त उडता.
हे घे मामा सगळे.
ए चप,
हे बघ इकडे दाखव.
का आलं का
फोटो काढूया आपण एक. श्रीशा इथे ये.
का आलं? घाण आहे, शिशी झाली, सुसू झाली.
ते रेकॉर्ड कर.
<laughs>
पप्पा आणा तिला इथे खाय.
बघा मित्रांनो, काळे वाटाणे.
हे हिरवे वाटाणे.
हे कुठले हिरवे?
तेव्हा हे हिरवे ते दिसले, बाहेरून दिसले ना.
हे आतमध्ये थोडी दिसत नाही, हे बारीक होत. एक एक पोती घेऊन जाऊया.
हा बोल, गाडीत जागा.
टप्पावर टाकू.
किती किती विचार नाही, एक होती.
हा एवढी काय नाही ना विकूक नेणार काय गोदरेज मध्ये. बॉडी बिल्डर
म्हणून काढ ग. अरे गाईला चारा देते ना म्हणून हिच्यासोबत काढ. ए दर ग ताई. ए आता फोन फोटो काढ, फोटो काढते.
ए टकलू. हा काय बघ कशी पित्तात ते.
कोल्हापुरात आलेला फील आला मला रे.
मस्त वाटत ना इकडे,
कोल्हापुरात की गावात?
कोल्हापुरात
कोल्हापूर तू कधी गेला?
गेलो म्हणजे
मला नाही माहिती ते. तू कधी गेला कोल्हापूरला?
तो सगळ्या कुठे थांबून जाऊ शकतो.
नाही, कधी गेला होता?
मस्त जाय.
मला नाही माहिती.
काय
वेळाच्या आईची गोष्ट आहे.
आता आम्ही चाललोय बंटीकडून.
तरी
दोन दोन बसले
हे येताना
एकच आहे ही फक्त झाडे मध्ये म्हणून.
एकच
बोल म्हणू झालं. आता आम्ही चाललोय एकविरा आईला. गाडी जागा नाही. बोल पाग. हा
ग्रुपला करवंद खूप आले.
तुला भारी आहे, गावी जायची गरजच नाहीये, सगळंच.
हाय ओवी,
करवंद हो पिकलेली कर
काय झालं?
तुम्ही एवढे.
करवंद आहे बघ, तोरणाचं पण झाड आहे, तोरणं
आंबे आहेत, आंबे नसतील. काय
काय
आंबे नाही, आंबे विकत घ्यायला माहिती असेल.
काय करवंद माहिती आहे.
हाय, हॅलो कर, हॅलो हॅलो.
ग बाबू ट्रेन बघ. हाय कर हाय.
तर मित्रांनो आपण आता पोचलो आहे एकवीरा आईला दर्शनाला. तर आता भरपूर ऊन आहे, तर बघूया आता किती गर्दी आहे. ती गर्दी खूपच असू शकते कारण दुपारची पण वेळ आहे. डे आहे मेन म्हणजे. हे बघा एवढ्या डोंगरावर जायचं आहे आज आपल्याला. पायथ्या मंदिरला पोचलो आहे. तुम्ही रोडवर गाड्या लावायचं नाही, पाया पडूया. <laughs> रस्त्याचं काम चालू आहे पायऱ्यांचं.
पायऱ्या बघ, पायऱ्या.
डोंगरावर हे थकलीत बघ, अर्ध्या सीड्या थांबल्याने थकले.
हा रुमाल बांधते
एकविरेचं दर्शन घेऊन चाललोय आणि खूप गर्दी होती, त्यामुळे खूप लेट झाला. आता पाच वाजले. आता प्रतिशिर्डी भेटतं काय बघूया, चालू आहे काय. आम्ही निघालो इथून एकविरा आईवरून. आणि ही बघा ही भाची. <laughs>
वैताग आलाय.
साहजिक भूक लागली सकाळच्या, नाश्ता पण नाही केला. बोलला मी केलं.
ए गाडी बघा बा मी पाठी.
मागे गाड्या तिथे उडवून दाखव. हे तेवढं बॅग एखादी खाली ताटा जेवणाची वाट बघतात.
ते चिकन हंडी.
चिकन अंडी.
एक जुळली का तिथं हा बघ.